और उसलिए ये जो विधायक जी है बीजेपी को दुखी है और उसने ये भी कहा है कि ये बात अगर मैं कहता हूं तो मेरी जान को खतरा है, और वो भी प्रशासन के एक बड़े अधिकारी से खतरा है कि मेरा एनकाउंटर हो जाएगा, मुझे मेरी हत्या हो जाएगी. ये बीजेपी के एक विधायक का दर्द है, उसने सच सामने लाया है. और ये लोग अपने आप को हिंदुत्ववादी मानते हैं. ये जो गाय काटने की बातें हैं वो सिर्फ यूपी में नहीं हो रही है, जहां जहां बीजेपी की सरकारें हैं, जहां जहां महाराष्ट्र से लेकर गोवा तक सब जगह पर ये <clears throat> गो हत्या हो रही है, गो मांस का निर्यात हो रहा है, पैसा खा रहे हैं लोग उसमें से, भ्रष्टाचार कर रहे हैं और गोमांस के निर्यात के पैसे से वो लोग चुनाव भी लड़ रहे हैं और ये लोग हमको हिंदुत्ववाद स्वीकार रहे हैं.
सर, अजमेर की दरगाह पर एक बार फिर प्रधानमंत्री की ओर से चादर चढ़ाया गया.
तो एस I T म्हणजे तपास.
हिंदू संगठना ने पत्र लिखकर प्रधानमंत्री को ये कहा था कि चादर ना चढ़ाया जाए, लेकिन लगातार ग्यारह साल से जो है वहां पर चादर चढ़ाने की जो परंपरा है वो अब शुरू हो.
बात ऐसी है कि नरेंद्र मोदी का व्यक्तिमत्व है म्हणून ढोल पिटले मतांसाठी मराठी माणसाच्या, पण प्रत्यक्षात अजूनही त्या संदर्भातला सरकारी आदेश निघाला नाही, निघू शकला नाही. आणि महाराष्ट्राचं सरकार आहे ते सरकारसुद्धा आता त्या बाबतीमध्ये फार वेगानं हालचाली करते असं दिसत नाही. काही मराठी भाषिक काही संस्था त्या संदर्भात पाठपुरावा करतायत, पण ज्यांनी हा ही घोषणा केली दिल्लीतून, ट्विटरवर जाहीर केलं प्रधानमंत्र्यांनी, मग इथे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचे मंत्री यांनी पेढे वाटले, पण प्रत्यक्षात अजून त्या प्रकारचा आदेश निघाला नाही. म्हणजे हा राजकीय जुमला होता का? हा राजकीय जुमला होता का? मराठी भाषेबरोबर अजून काही भाषांना हा दर्जा दिला होता, त्यातल्या काही भाषांच्या संदर्भात जी आर निघालाय, मग पाली असेल किंवा अन्य भाषा काही होत्या, त्यांचा जी आर निघाल्याची माझी माहिती आहे, त्यांनी पाहावं. पण अद्याप मराठी भाषेसंदर्भातला अध्यादेश अभिजित भाषा अभिजित भाषा म्हणून देण्याची जी घोषणा केली त्या संदर्भात अजूनही एक प्रकारे नैराश्य आहे.
सर, यासोबत एका व्यंगचित्रकाराला नोटिसा येऊ लागलेल्या आहेत आता महाराष्ट्रात, कसं बघता तुम्ही राजकारण?
बघा, एका व्यंगचित्रकाराला नोटीस आल्या आणि आम्ही लिहित होतो, बोलत होतो म्हणून आम्हाला तुरुंगात टाकलं.
एकच आहे ते. एक व्यंगचित्रकार जो सरकारवर काही व्यंगात्मक भाष्य करतो. या देशाला व्यंगचित्राची फार मोठी परंपरा आहे. मग शंकर असतील, आर के लक्ष्मण असतील, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्या व्यंगचित्रातून एक साम्राज्य उभं केलं राजकारणात आणि समाजकारणात. शिवसेनेचा जन्मच मुळी व्यंगचित्रकलेतून झालेला आहे. तेव्हा किंवा हिटलरला सुद्धा आव्हान देणारा डेव्हिड लो होता. असे अनेक व्यंगचित्रकार आम्ही पाहिले. पण या देशामध्ये समाज माध्यमांवर, वृत्तपत्रामध्ये व्यंगचित्र सरकार विरुद्ध जे काढतायत त्यांना गुन्हेगार ठरवलं जात आहे. हे हिटलरच्या काळामध्ये होत होतं. हिटलरनं डेव्हिड लो हा व्यंगचित्रकार हिटलरच्या विरुद्ध व्यंगचित्र काढतोय टोकदार, म्हणून त्याला जिंदा या मुर्दा पकडण्याचे आदेश त्याच्या सैन्याला दिले होते. आपल्या देशात यापेक्षा वेगळं काय घडतं असं मला या क्षणी दिसत नाही. भारतीय जनता पक्षाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जर एवढी चिंता असेल तर त्यांनी जे व्यंगचित्रकार आहेत त्यांच्या संदर्भात एक भूमिका घ्यायला हवी.
कोणाचा जळफळाट झाली असेल त्याच्यामुळे अशी नोटीस देण्याला सुरुवात झाली.
नाही, हे नरेंद्र मोदींना कळत नाही का? हे सरकारला कळत. जळफळाचा प्रश्न काय? ही त्यांची वृत्तीच आहे. जे आमच्या विरुद्ध आहेत त्यांना तुरुंगात टाका किंवा त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करा. हम्म.
सर, लाडक्या बहिणी संदर्भात आता.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, छत्तीसगढ़ के एक पत्रकार की हत्या हुई है। ठेकेदारों का जो रोड है उसमें जो घोटाला हुआ है उसी खिलाफ उन्होंने आवाज।
मुकेश चंद्रकार पत्रकार है छत्तीसगढ़ में, उनकी हत्या हुई है. उस पत्रकार ने वहाँ का जो भ्रष्टाचार है, रोड कंस्ट्रक्शन हो या और कुछ हो, वो भ्रष्टाचार को उजागर किया था. कैसे रोड का जो बिल है वो कैसा बढ़ा चढ़ाकर करोड़ों रुपए अपने खाते में लाए हैं, उस बारे में उसने. लेकिन ये तो महाराष्ट्र में भी हो रहा है ना. महाराष्ट्र में क्या हो रहा है? मुकेश चंद्राकर की हत्या का सब एक जो मैं एक समांतर देखता हूं संतोष देशमुख की हत्या की तरफ. संतोष देशमुख की हत्या भी उसने अन्याय और भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाई महाराष्ट्र में, इसलिए उसकी हत्या हो गई. वो आज भी जो आका है उसके आज भी मंत्रिपद मंत्री परिषद में बैठे हैं. और मुकेश चंद्राकर की हत्या उसी वजह से हुई कि भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाई है और वहां बीजेपी की सरकार है. इसी तरह से झारखंड में रुपेश कुमार सिंह नाम का एक पत्रकार है जो जंगल में जो भ्रष्टाचार हो रहा है उसके खिलाफ आवाज उठाया रुपेश कुमार सिंह ने, वो दो साल से तीन साल से जेल में उसको सड़ाया गया है. उसको क्या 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 सेक्शन लगाकर उसको जेल में बंद कर दिया. ये पूरे देश में चल रहा है, झारखंड में चल रहा है, छत्तीसगढ़ में चल रहा है, महाराष्ट्र में चल रहा है, दिल्ली में चल रहा है. और ये लोग कहते कि यहाँ लोकतंत्र है. ये कौन सा लोकतंत्र है? मुकेश चंद्राकर और संतोष देशमुख बीड़ महाराष्ट्र में दो दो हत्याएं हैं. मैं उनको एक उसमें समानता देखता हूँ. दोनों ने भ्रष्टाचार के खिलाफ, अन्याय के खिलाफ आवाज उठाई और उनकी हत्या हो गई.
सर, संतोष देशमुख
और और दोनों राज्यों में बीजेपी की सरकारें हैं.
सर संतोष देशमुख प्रकरणात जी एसआयटी स्थापन
सर, दिल्ली में चुनाव होने वाले हैं, सर दिल्ली में चुनाव होने वाले हैं, उसके पहले आज कुछ ही घंटों में प्रधानमंत्री जो है बारह हजार दो सौ करोड़ से अधिक की परियोजनाओं का जो सौगात है।
वो उनकी आदत है, वो नशा है उनको एक. चुनाव से पहले इस प्रकार के हजारों करोड़ की घोषणाएं कर, महाराष्ट्र में भी कर कर गए ना. जहां चुनाव है वहां प्रधानमंत्री जाते हैं, पांच तक पांच साल तक कुछ करते नहीं. हाँ, चुनाव की तारीख की घोषणा होने से पहले एक महीना जाते हैं और ये सब घोषणाएं परियोजना की करते हैं और पांच साल तक चुप बैठते हैं. ये होता है. लेकिन दिल्ली की जनता जो है, मैं देख रहा हूं, केजरीवाल जी के साथ है.
सर, संतोष देशमुख प्रकरणात जी
सर, यूपी के एक विधायक
हाँ
एसआयटी.
यूपी के एक विधायक का बयान आया है, उन्होंने वीडियो बनाकर कहा है कि हर दिन यूपी में पचास हजार गाय की हत्या हो रही है और इस तरीके का बयान होने के एक तरफ जो बीजेपी है वो गाय को राज्य माता का दर्जा देती है, दूसरी तरफ यूपी से एक विधायक है, उनका इस तरीके से बयान आता है कि यूपी में हर दिन पचास हजार गाय की हत्या हो रही है।
<laughs> देखिए, वो जो विधायक साहब है, मैं उनका आभारी हूं कि देश के सामने बीजेपी का असली चेहरा सामने लाया है. बीजेपी के पास जो पैसा आया है बीच में, आपने देखा होगा इलेक्ट्रल फंड के माध्यम से, वो स्लॉटर हाउस से भी आया है. गाय काटने वाली जो कंपनियां हैं, गोमांस निर्यात करने वाली कंपनियां हैं, उनसे भी करोड़ों रुपया बीजेपी को मिला है. तो पचास हजार गाय को दर दिन यूपी में काटा जाता है और वो पैसा जो है भ्रष्टाचार का कुछ आई ए एस अफसर और मंत्रियों के पास जा रहा है. और उसलिए ये जो विधायक जी है बीजेपी को दुखी है और उसने ये भी कहा है कि ये बात अगर मैं कहता हूँ तो मेरी जान को खतरा है, और वो भी प्रशासन के एक बड़े अधिकारी से खतरा है कि मेरा एनकाउंटर हो जाएगा, मुझे मेरी हत्या हो जाएगी. ये बीजेपी के एक विधायक का दर्द है, उसने सच सामने लाया है. और ये लोग अपने आप को हिंदुत्ववादी मानते हैं. ये जो गाय काटने की बातें हैं वो सिर्फ यूपी में नहीं हो रही है, जहां जहां बीजेपी की सरकारें हैं, जहां जहां महाराष्ट्र से लेकर गोवा तक सब जगह पर ये <clears throat> गो हत्या हो रही है, गोमांस का निर्यात हो रहा है.
पैसा खा रहे हैं लोग, उसमें से भ्रष्टाचार कर रहे हैं और गोमांस के निर्यात के पैसे से वो लोग चुनाव भी लड़ रहे हैं और ये लोग हमको हिंदुत्ववाद स्वीकार रहे हैं।
सर, अजमेर की दरगाह पर एक बार फिर प्रधानमंत्री की ओर से चादर चढ़ाया गया.
तर एस I T मधले तपास
हिंदू संगठना ने पत्र लिखकर प्रधानमंत्री को यह कहा था कि चादर ना चढ़ाया जाए, लेकिन लगातार ग्यारह साल से जो है वहां पर चादर चढ़ाने की जो परंपरा है वो अब शुरू हो.
बात ऐसी है कि नरेंद्र मोदी का व्यक्तिमत्व है वो डबल स्टैंडर्ड है। अजमेर शरीफ दरगाह पर चादर चढ़ाना ये कोई गलत बात नहीं है, ये देश की परंपरा है, ये देश की परंपरा है, श्रद्धा का विषय है। ये कोई हिंदू मुसलमान या भारत पाकिस्तान का विषय नहीं है, वो श्रद्धा है। हम भी वहाँ गए हैं, हमारे पार्टी के तरफ से भी वहाँ चादर जाता है तो हम हमारे ऊपर क्रिटिसाइज किया जाता है, लेकिन प्रधानमंत्री अगर वहाँ चादर चढ़ाते हैं तो मैं उसका ऊपर क्रिटिसाइज नहीं करूँगा। लेकिन ये जो अपना डबल स्टैंडर्ड राजनीति है ना, वो आपको छोड़ना चाहिए। ऐसे बहुत सी प्रार्थना स्थल है, प्रार्थना घर है, जहाँ हिंदू मुसलमानों का कोई भेद नहीं है। उसमें से एक अजमेर शरीफ दरगाह है।
सर, बीड प्रकरणात एस I टीतील जे तपास अधिकारी आहेत ते जवळचे आहेत वाल्मिक कराडचे, असे फोटो देखील आता व्हायरल होत आहेत.
सर सर छगन भुजबल ने एक बार फिर
काय सांगाल तपास अधिकारी?
त्या संतोष देशमुख यांचा खुनाचा तपास हा निष्पक्ष पद्धतीने होत नाहीये. माझी अशी मागणी आहे, बीडमधलं संपूर्ण पोलीस खातं बरखास्त केलं पाहिजे. डी वाय एस पी असतील, केज परळीचे पोलीस प्रमुख असतील, संपूर्ण पोलीस खातं ज्यांच्या नेमणुका या वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांच्या सूचनेवरून झालेल्या आहेत, हे संपूर्ण पोलीस खातं त्या भागातलं पोलीस स्टेशन सगळे बरखास्त करून तिथे नव्यानं नेमणुका व्हायला पाहिजेत आणि त्यानंतर हा तपास व्हायला पाहिजे. मी सुद्धा ते फोटो पाहिले. एस I टीमध्ये जो एक अधिकारी आहे तो मुख्य आरोपीच्या गळ्यात गळा घालून गुलालांना माखलेला आहे, एकत्र अशा मिठ्या मारतायत, एकत्र आहेत. हे निष्पक्षपातीपणे तपास करणं हे अवघड आहे अशा पद्धतीनं. त्याच्यामुळे बीड परळीसह के बाजू आजूबाजूला जिथे जिथे या तपास सुरू आहे तिथल्या संपूर्ण पोलिसांचं, पोलीस अधिकाऱ्यांचं किंवा पोलीस स्थानकांचं सरळ तिथून त्यांना उचलायला पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी न्यायला पाहिजे आणि तोपर्यंत तिकडे नवीन अधिकारी आणले पाहिजे. बीडला एक पोलीस प्रमुख नवीन आणलेले आहेत कोणीतरी नवीन म्हणून, त्यांच्याविषयी मला काय म्हणायचं नाही, पण खाली सगळी जी उतरंड आहे ती सगळी ह्या लोकांनीच नेमलेली आहे, यांचेच कार्यकर्ते आहेत खाकी वर्दीमध्ये, ते काय तपास करणार?
तर राज्याची आर आर्थिक परिस्थिती बिकट आहे.
काल मुख्य
एकंदरीत खरं तर दोन लाख कोटींची तूट जाणवली आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा लाडकी योजना हा प्रश्न.
बघा, लाडकी बहीण योजना या योजनेला आमचा विरोध नाही, पण मी कालच सांगितलं की आता जी काय तपासण्या सुरू आहेत, खरं काय खोटं काय, त्यातून ज्यांना पैसे गेलेले आहेत ते पैसे परत काढून घेऊ नका. आणि नेमकं आज मी काही प्रकरणं पाहिली की ज्या लाडक्या बहिणींना पैसे दिलेले आहेत त्यांच्या खात्यातून ते पैसे परत घ्यायचा कार्यक्रम सुरू झाला. ही अत्यंत गंभीर बाब आहे. निवडणुकीच्या आधी तुम्ही पैसे दिलेत मतांसाठी, त्यांची मतं घेतलीत बहिणींची, आणि आता तुमचं काम झाल्यावर त्या बहिणींच्या खात्यातून पैसे परत काढतात काही कारणानं, तेव्हा तुम्हाला कळलं नाही का पैसे देताना त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, काही चुका आहेत, काही खोटी कागदपत्र आहेत, तेव्हा तुम्ही धडाधड धडाधड पैसे दिले. राज्यामध्ये फार मोठी वित्तीय तूट आहे, राज्य आर्थिक संकटात आहे, हे आम्ही वारंवार सांगतो. या राज्यात विकासाच्या कामासाठी नव्हे तर सरकारी कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी पैसे नाहीत, शिक्षकांना पगार देण्यासाठी पैसे नाही आहेत. हां, अशा वेळेला तुम्ही या तिजोरीतून उधळपट्टी करत असाल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे.
रक्षाबंधन आणि भाऊबीज पण त्याच पैशातनं झाली लाडक्या बहिणीची.
नाही, नाही, काही करू शकता. निवडणुका जिंकण्यासाठी त्याने जे हातखंडे वापरले ते आता हळूहळू उघड होतात. धन्यवाद.
सर भुजबळ भुजबळ सर भुजबळ सांगितलं ठाकरे आणि पवार एकत्र यावं.
दोन्ही बोलले, ठाकरे पवार दोन्ही बोलले. ए वाजणार शरद पवार.
<clears throat> मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याची घोषणा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री यांच्यापेक्षा भारतीय जनता पक्षाने केली निवडणुकीच्या आधी, विधानसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी आम्ही कसे मराठी भाषेचे तारक आहोत, संरक्षक आहोत, प्रेमी आहोत म्हणून ढोल पिटले मतांसाठी मराठी माणसाच्या. पण प्रत्यक्षात अजूनही त्या संदर्भातला सरकारी आदेश निघाला नाही, निघू शकला नाही. आणि महाराष्ट्राचं सरकार आहे ते सरकार सुद्धा आता त्या बाबतीमध्ये फार वेगानं हालचाली करते असं दिसत नाही. काही मराठी भाषिक काही संस्था त्या संदर्भात पाठपुरावा करतायत, पण ज्यांनी हा ही घोषणा केली दिल्लीतून, ट्विटरवर जाहीर केलं प्रधानमंत्र्यांनी, मग इथे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचे मंत्री यांनी पेढे वाटले, पण प्रत्यक्षात अजून त्या प्रकारचा आदेश निघाला नाही. म्हणजे हा राजकीय जुमला होता का? हा राजकीय जुमला होता का? मराठी भाषेबरोबर अजून काही भाषांना हा दर्जा दिला होता. त्यातल्या काही भाषांच्या संदर्भात जी आर निघालाय, मग पाली असेल किंवा अन्य भाषा काही होत्या, त्यांचा जी आर निघाल्याची माझी माहिती आहे, त्यांनी पाहावं. पण अद्याप मराठी भाषेसंदर्भातला अध्यादेश अभिजित भाषा अभिजित भाषा म्हणून देण्याची जी घोषणा केली त्या संदर्भात अजूनही एक प्रकारे नैराश्य आहे.
सर, यासोबत एका व्यंगचित्रकाराला नोटिसा येऊ लागलेल्या आहेत आता महाराष्ट्रात, कसं बघता तुम्ही का?
मला एका व्यंगचित्रकाराला नोटीस आल्या आणि आम्ही लिहित होतो, बोलत होतो म्हणून आम्हाला तुरुंगात टाकलं. एकच आहे ते, एक व्यंगचित्रकार जो सरकारवर काही व्यंगात्मक भाष्य करतो. या देशाला व्यंगचित्राची फार मोठी परंपरा आहे. मग शंकर असतील, आर के लक्ष्मण असतील, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्या व्यंगचित्रातून एक साम्राज्य उभं केलं राजकारणात आणि समाजकारणात. शिवसेनेचा जन्मच मुळी व्यंगचित्रकलेतून झालेला आहे. तेव्हा किंवा हिटलरला सुद्धा आव्हान देणारा डेव्हिड लो होता. असे अनेक व्यंगचित्रकार आम्ही पाहिले. पण या देशामध्ये समाज माध्यमांवर, वृत्तपत्रामध्ये व्यंगचित्र सरकार विरुद्ध जे काढतायत त्यांना गुन्हेगार ठरवलं जात आहे. हे हिटलरच्या काळामध्ये होत होतं. हिटलरनं डेव्हिड लो हा व्यंगचित्रकार हिटलरच्या विरुद्ध व्यंगचित्र काढतोय टोकदार, म्हणून त्याला जिंदा या मुर्दा पकडण्याचे आदेश त्याच्या सैन्याला दिले होते. आपल्या देशात यापेक्षा वेगळं काय घडतंय असं मला या क्षणी दिसत नाही. भारतीय जनता पक्षाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जर एवढी चिंता असेल तर त्यांनी जे व्यंगचित्रकार आहेत त्यांच्या संदर्भात एक भूमिका घ्यायला हवी.
कोणाचा जळफळाट झाली असेल त्याच्यामुळे अशा नोटिसा बजावण्याला सुरुवात.
नाही, हे नरेंद्र मोदींना कळत नाही का? हे सरकारला जळफळाचा प्रश्न काय? ही त्यांची वृत्तीच आहे. जे आमच्या विरुद्ध आहेत त्यांना तुरुंगात टाका किंवा त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करा. हम्म
सर, लाडक्या बहिणी संदर्भात आता
सर, हिंदी में जानना चाहेंगे, छत्तीसगढ़ के एक पत्रकार की हत्या हुई है, ठेकेदारों का जो रोड है उसमें जो घोटाला हुआ है उसके खिलाफ उन्होंने आवाज।
मुकेश चंद्रकार पत्रकार है छत्तीसगढ़ में, उनकी हत्या हुई है। उस पत्रकार ने वहां का जो भ्रष्टाचार है, रोड कंस्ट्रक्शन हो या और कुछ हो, वो भ्रष्टाचार को उजागर किया था। कैसे वो रोड का जो बिल है वो कैसा बढ़ा चढ़ाकर करोड़ों रुपए अपने खाते में लाए हैं, उस बारे में उसने। लेकिन ये तो महाराष्ट्र में भी हो रहा है ना। महाराष्ट्र में क्या हो रहा है? मुकेश चंद्राकर की हत्या का सब एक जो मैं एक समानता देखता हूं संतोष देशमुख की हत्या की तरफ। संतोष देशमुख की हत्या भी उसने अन्याय और भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाई महाराष्ट्र में, इसलिए उसकी हत्या हो गई। वो आज भी जो आका है उसके आज भी मंत्रिपद मंत्री परिषद में बैठे हैं। और मुकेश चंद्राकर की हत्या इसी वजह से हुई कि भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाई है और वहां बीजेपी की सरकार है। इसी तरह से झारखंड में रुपेश कुमार सिंह नाम का एक पत्रकार है, जो जंगल में जो भ्रष्टाचार हो रहा है उसके खिलाफ आवाज उठाया रुपेश कुमार सिंह ने, वो दो साल से तीन साल से जेल में उसको सड़ाया गया है। उसको क्या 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 सेक्शन लगाकर उसको जेल में बंद कर दिया। ये पूरे देश में चल रहा है, झारखंड में चल रहा है, छत्तीसगढ़ में चल रहा है, महाराष्ट्र में चल रहा है, दिल्ली में चल रहा है। और ये लोग कहते कि यहाँ लोकतंत्र है। ये कौन सा लोकतंत्र है? मुकेश चंद्राकर और संतोष देशमुख बीड़ महाराष्ट्र में जो दो हत्याएं हैं, मैं उनको एक उसमें समानता देखता हूं। दोनों ने भ्रष्टाचार के खिलाफ, अन्याय के खिलाफ आवाज उठाई और उनकी हत्या हो गई।
सर संतोष देशमुख
और और दोनों राज्यों में बीजेपी की सरकारें हैं।
सर संतोष देशमुख प्रकरणात जी एस I T स्थापन
सर, दिल्ली में चुनाव होने वाले हैं, सर दिल्ली में चुनाव होने वाले हैं, उसके पहले आज कुछ ही घंटों में प्रधानमंत्री जो है बारह हजार दो सौ करोड़ से अधिक की परियोजनाओं का जो सौगात।
एस I T स्थापन.
वो उनकी आदत है, वो नशा है उनको एक। चुनाव से पहले इस प्रकार के हजारों करोड़ की घोषणाएं कर, महाराष्ट्र में भी कर कर गए ना। जहां चुनाव है वहां प्रधानमंत्री जाते हैं, पांच तक पांच साल तक कुछ करते नहीं। हाँ, चुनाव की तारीख की घोषणा होने से पहले एक महीना जाते हैं और ये सब घोषणाएं परियोजना की करते हैं और पांच साल तक चुप बैठते हैं। ये होता है। लेकिन दिल्ली की जनता जो है, मैं देख रहा हूं, केजरीवाल जी के साथ है।
सर संतोष देशमुख प्रकरणात जी एस I
सर, यूपी के एक विधायक
हाँ।
T
UP के एक विधायक का बयान आया है, उन्होंने वीडियो बनाकर कहा है कि हर दिन यूपी में पचास हजार गाय की हत्या हो रही है और इस तरीके का बयान होने के एक तरफ जो बीजेपी है वो गाय को राज्य माता का दर्जा देती है, दूसरी तरफ यूपी के एक विधायक है उनका इस तरीके से बयान आता है कि यूपी में हर दिन पचास हजार गाय की हत्या हो रही है।
<laughs> देखिए, वो जो विधायक साहब है, मैं उनका आभारी हूं कि देश के सामने बीजेपी का असली चेहरा सामने लाया है।
बीजेपी के पास जो पैसा आया है बीच में, आपने देखा होगा इलेक्ट्रल फंड के माध्यम से, वो स्लॉटर हाउस से भी आया है। गाय काटने वाली जो कंपनियां है, गोमांस निर्यात करने वाली कंपनियां है, उनसे भी करोड़ों रुपया बीजेपी को मिला है। तो पचास हजार गाय को दर दिन यूपी में काटा जाता है और वो पैसा जो है भ्रष्टाचार का कुछ आई ए एस अफसर और मंत्रियों के पास जा रहा है। और उसलिए ये जो विधायक जी है बीजेपी को दुखी है और उसने ये भी कहा है कि ये बात अगर मैं कहता हूं तो मेरी जान को खतरा है, और वो भी प्रशासन के एक बड़े अधिकारी से खतरा है कि मेरा एनकाउंटर हो जाएगा, मुझे मेरी हत्या हो जाएगी। ये बीजेपी के एक विधायक का दर्द है, उसने सच सामने लाया है। और ये लोग अपने आप को हिंदुत्ववादी मानते हैं। ये जो गाय काटने की बातें हैं वो सिर्फ यूपी में नहीं हो रही है, जहां जहां बीजेपी की सरकारें हैं, जहां जहां महाराष्ट्र से लेकर गोवा तक सब जगह पर ये <clears throat> गो हत्या हो रही है, गो मांस का निर्यात हो रहा है, पैसा खा रहे हैं लोग, उसमें से भ्रष्टाचार कर रहे हैं और गोमांस के निर्यात के पैसे से वो लोग चुनाव भी लड़ रहे हैं और ये लोग हमको हिंदुत्ववाद स्वीकार रहे हैं।
सर, अजमेर की दरगाह पर एक बार फिर प्रधानमंत्री की ओर से चादर चढ़ाया गया।
तर एस I T मधले तपास
हिंदू संगठन ने पत्र लिखकर प्रधानमंत्री को यह कहा था कि चादर ना चढ़ाया जाए, लेकिन लगातार ग्यारह साल से जो है वहां पर चादर चढ़ाने की जो परंपरा है वो अब शुरू हो।
बात ऐसी है कि नरेंद्र मोदी का व्यक्तिमत्व है वो डबल स्टैंडर्ड है। अजमेर शरीफ दरगाह पर चादर चढ़ाना ये कोई गलत बात नहीं है, ये देश की परंपरा है, ये देश की परंपरा है, श्रद्धा का विषय है। ये कोई हिंदू मुसलमान या भारत पाकिस्तान का विषय नहीं है, वो श्रद्धा है। हम भी वहां गए हैं, हमारे पार्टी के तरफ से भी वहां चादर जाता है तो हम हमारे ऊपर क्रिटिसाइज किया जाता है, लेकिन प्रधानमंत्री अगर वहां चादर चढ़ाते हैं तो मैं उसका ऊपर क्रिटिसाइज नहीं करूंगा। लेकिन ये जो अपना डबल स्टैंडर्ड राजनीति है ना, वो आपको छोड़ना चाहिए। ऐसे बहुत सी प्रार्थना स्थल है, प्रार्थना घर है, जहां हिंदू मुसलमानों का कोई भेद नहीं है, उसमें से एक अजमेर शरीफ दरगाह है।
सर, बीड प्रकरणात एस I टीतील जे तपास अधिकारी आहेत ते जवळचे आहेत वाल्मिक कराडचे, असे फोटो देखील आता व्हायरल होत आहेत.
सर, सर छगन भुजबल ने एक बार फिर
काय सांगतात तपास अधिकारी?
त्या संतोष देशमुख यांचा खुनाचा तपास हा निष्पक्ष पद्धतीने होत नाहीये. माझी अशी मागणी आहे, बीडमधलं संपूर्ण पोलीस खातं बरखास्त केलं पाहिजे.
डीवायएसपी असतील, केज परळीचे पोलीस प्रमुख असतील, संपूर्ण पोलीस खातं ज्यांच्या नेमणुका या वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांच्या सूचनेवरून झालेल्या आहेत, हे संपूर्ण पोलीस खातं त्या भागातलं पोलीस स्टेशन सगळे बरखास्त करून तिथे नव्यानं नेमणुका व्हायला पाहिजेत आणि त्यानंतर हा तपास व्हायला पाहिजे. मी सुद्धा ते फोटो पाहिले. एस आय टी मध्ये जो एक अधिकारी आहे तो मुख्य आरोपीच्या गळ्यात गळा घालून गुलालांना माखलेला आहे, एकत्र अशा मिठ्या मारतायत, एकत्र आहेत. हे निष्पक्षपातीपणे तपास करणं हे अवघड आहे अशा पद्धतीनं. त्याच्यामुळे बीड परळीसह के बाजू आजूबाजूला जिथे जिथे या तपास सुरू आहे तिथल्या संपूर्ण पोलिसांचं, पोलीस अधिकाऱ्यांचं किंवा पोलीस स्थानकांचं सरळ तिथून त्यांना उचलायला पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी न्यायला पाहिजे आणि तोपर्यंत तिकडे नवीन अधिकारी आणले पाहिजे. बीडला एक पोलीस प्रमुख नवीन आणलेले आहेत कोणीतरी नवीन म्हणून, त्यांच्याविषयी मला काय म्हणायचं नाही, पण खाली सगळी जी उतरंड आहे ती सगळी ह्या लोकांनीच नेमलेली आहे, यांचेच कार्यकर्ते आहेत खाकी वर्दीमध्ये, ते काय तपास करणार?
तर राज्याची आर आर्थिक परिस्थिती बिकट आहे का?
काल मुख्य
एकंदरीत खरं तर दोन लाख कोटींची तूट जाणवली आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा लाडकी बहीण योजना हा प्रश्न.
बघा, लाडकी बहीण योजना या योजनेला आमचा विरोध नाही, पण मी कालच सांगितलं की आता जी काय तपासण्या सुरू आहेत, खरं काय खोटं काय, त्यातून ज्यांना पैसे गेलेले आहेत ते पैसे परत काढून घेऊ नका. आणि नेमकं आज मी काही प्रकरणं पाहिली की ज्या लाडक्या बहिणींना पैसे दिलेले आहेत त्यांच्या खात्यातून ते पैसे परत घ्यायचा कार्यक्रम सुरू झाला. ही अत्यंत गंभीर बाब आहे. निवडणुकीच्या आधी तुम्ही पैसे दिलेत मतांसाठी, त्यांची मतं घेतलीत बहिणींची, आणि आता तुमचं काम झाल्यावर त्या बहिणींच्या खात्यातून पैसे परत काढतात काही कारणानं, तेव्हा तुम्हाला कळलं नाही का पैसे देताना त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, काही चुका आहेत, काही खोटी कागदपत्र आहेत, तेव्हा तुम्ही धडाधड धडाधड पैसे दिले. राज्यामध्ये फार मोठी वित्तीय तूट आहे, राज्य आर्थिक संकटात आहे, हे आम्ही वारंवार सांगतो. या राज्यात विकासाच्या कामासाठी नव्हे तर सरकारी कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी पैसे नाहीत, शिक्षकांना पगार देण्यासाठी पैसे नाही आहेत. हां, अशा वेळेला तुम्ही या तिजोरीतून उधळपट्टी करत असाल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे.
रक्षाबंधन आणि भाऊबीज पण त्याच पैशातनं झाली लाडक्या बहिणीची.
नाही, काही करू शकता. निवडणुका जिंकण्यासाठी त्याने जे हातखंडे वापरले ते आता हळूहळू उघड होतात. <clears throat> मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याची घोषणा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री यांच्यापेक्षा भारतीय जनता पक्षाने केली.
निवडणुकीच्या आधी विधानसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी आम्ही कसे मराठी भाषेचे तारक आहोत, संरक्षक आहोत, प्रेमी आहोत म्हणून ढोल पिटले मतांसाठी मराठी माणसाच्या. पण प्रत्यक्षात अजूनही त्या संदर्भातला सरकारी आदेश निघाला नाही, निघू शकला नाही. आणि महाराष्ट्राचं सरकार आहे ते सरकार सुद्धा आता त्या बाबतीमध्ये फार वेगानं हालचाली करते असं दिसत नाही. काही मराठी भाषिक काही संस्था त्या संदर्भात पाठपुरावा करतायत, पण ज्यांनी हा ही घोषणा केली दिल्लीतून.